उंबरठ्याची पट्टी आहे, रांगोळी पट्टी, तसंच ते तोरण पुढे. हे दाराचं असं सुंदर असं तोरण आहे. उभं घेता येईल का असं? तोरण आहे. परत खाली ठेव. ही उंबरठा पट्टी, ही अशी सुंदर अशी रांगोळी आहे, पाहू शकता. परत तसंच ही छोटीशी गुढी, असं कॉम्बो सेट मिळेल तुम्हाला. ज्यांना कोणाला हवा असल्यास त्यांनी पटापट बुक करा. नंबर देत आहे 8237676475. Geeta Pawar, Swastik Handicrafts. वास्तुशांतीसाठी किंवा गुढीपाडव्यासाठी खास लवकरात लवकर बुक करा. ओके, असो.